क्यू प्लस मेडिकल अँड जनरल स्टोअरचा लोकार्पण सोहळा हाजी यांच्या हस्ते फीत कापून संपन्न. अहमदनगर शहरात पिरशहा खूट कुरेशी परिवाराने नवीन व्यवसायामध्ये पाऊल टाकले आहे. या संदर्भात क्यू प्लस मेडिकल अँड जनरल स्टोअरचा उद्घाटन सोहळा हाजी यांच्या हस्ते संपन्न झाला. या आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा काळाची गरज असलेला आहे. तसेच मेडिकल स्टोअर 24 तास सेवा देण्यासाठी उपलब्ध राहणार आहे. या मेडिकल स्टोअरमध्ये सर्व प्रकारचे आणि सर्व कंपनीची औषधं उपलब्ध असणार आहेत. तसेच जनरल स्टोअर म्हणून cold drinks, wafers, chocolates, ice cream असे अनेक व्हरायटी मेडिकल स्टोअरमध्ये ठेवण्यात येणार आहेत. या उद्घाटन प्रसंगी नागरिकांनी उपस्थित राहून कुरेशी परिवाराला शुभेच्छा दिल्या आहेत. या उद्घाटन प्रसंगी नागरिकांनी उपस्थित राहून कुरेशी परिवाराला शुभेच्छा दिल्या आहेत. उपस्थित हाजी जावेद कुरेशी, ताबिश कुरेशी, मुजाहिद भा कुरेशी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे साहेबन जहागीरदार, शेख सादिकभाई, शादाबभाई, सलीम जरीवाला, अल्तमश जरीवाला, उबेद शेख, हाजी सिराज सर, अज्जूभाई, हाजी फिरोज शफी आणि आदी मान्यवर तसेच कुरेशी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आज क्यू प्लस मेडिकल व जनरल स्टोअर या दालनाचा आज पिरशाखोट हलवाई गल्ली भागामध्ये कुरेशी परिवारच्या वतीने आमचे मित्र ताबिश हाजी जावेद कुरेशी यांनी हे नवीन व्यवसायाची आज या ठिकाणी सुरुवात केलेली आहे. अतिशय आरोग्याच्या दृष्टिकोनातून मेडिकल असेल, जनरल स्टोअर असेल, हे लोकांची आज खूप मोठी गरज झालेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचा या ठिकाणी त्यांनी स्टोअर या ठिकाणी उपलब्ध केलेला आहे. प्रत्येक औषध या ठिकाणी ते अवेलेबल करून देणार आहे. तर मी सर्व नगर सर्वात प्रथम त्यांना तर मी शुभेच्छा देतो आणि तमाम नगरकरांना विनंती करतो, आपण या ठिकाणी पिरशाखुट या भागामध्ये क्यू प्लस कुरेशी उद्योग समूहाची ही एक ब्रांच आहे. या ठिकाणी आपण अवश्य या ठिकाणी एकदा तरी आपण भेट द्यावे. आणि पुन्हा एकदा मी हाजी जावेद साहेब असतील, आमचे मित्र बाशेठ मुजाहिद कुरेशी असतील, त्याचप्रमाणे ताबिश कुरेशी असतील व समस्त कुरेशी परिवार यांना मी मनापासून त्यांना शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने व आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनापासून त्यांना मी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपली उत्तम उत्तम प्रगती व्हावी एवढीच मी अल्लाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.